Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे का मी शॉपिंग केलेली, ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आणि बघू आपलं पार्सल ओपन करून का त्याच्यामध्ये नक्की म्हणजे <laughs> म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी का मी जे पण काही वस्तू मागवलेली आहे ती बरोबर आलेली आहे की नाही, पाहिजे तशी. चला आपण ओपन करूया. ओके, सुरुवात करूया ओपन करायला. दुनिया भुला के तुमसे मिला हो, निकली है दिल से दुआ, रंग दे तू मोहे केरवा. अरे यार, मला असं वाटतं मला येणार नाही आहे बरोबर यार. काय मिशोवाले ना खरंच फसवतात यार, मला असं वाटतं. पण not bad हा, पण मला नाही वाटत साईज साईज बरोबर येईल, मला नाही वाटत, तरी पण मी ट्राय करून बघते. <laughs> मी व्हिडिओमध्ये दाखवते यार. यार नाही नाही, परफेक्ट परफेक्ट <laughs> यार यार परफेक्ट परफेक्ट एकदम बरोबर. दुनिया भुला के तुमसे मिला हो, निकली है दिल से. कसलं गरम होतं यार, जाम गरम व्हायला लागलं. मस्त मस्त, जाम भारी. मी जाम खुश आहे. I am so happy. मला जसे पाहिजे होते ना शूज तसे आलेले आहेत. एकदम परफेक्ट साईज आहे, जी साईज मागवली तीच आलेली आहे. Thank you Meesho. आता दुसरं पार्सल आपण ओपन करू. ओके, हा बघा आपला दुसरा पार्सल. दुनिया भुला के. काय पॅकिंग आहे यार, वेड्यासारखी. अशी कोणी पॅकिंग असते अशी? त्यांना नवीन बॉक्स भेटला नव्हता का पॅकिंग करायला? मूर्ख लोक, मूर्ख.
Wow wow wow, हा माझा दुसरा शूज फ्रेंड्स. हे माझे दुसरे शूज आहेत. हे रोज वापरण्यासाठी शूज आहेत आणि हे कधी कधी तुम्हाला हे पण ओपन करून दाखवते. दुनिया भुला के तुमसे मिला हूँ, निकली है दिल से ये दुआ, रंग दे तू मोहे के दुआ, तुमसे जुड़ा जो सहारा मिल गया. आता हे पण बघते हा. टन टडन टन टडन, तुमसे आई गो पडली असती. तुमसे जुड़ा जो. मस्त शूज आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जसे पाहिजे ना तसे शूज आलेले आहेत, त्यामुळे मी जाम खुश आहे. बघा आपली मॉडेल कशी दिसते शूजवरती. <laughs> बस झालं, स्टाईल मारायची बस. Thank you Meesho, thank you so much, एकदम भारी प्रोडक्ट पाठवल्याबद्दल thank you thank you thank you thank you so much. कारण याआधी ना भरपूर रॉंग प्रोडक्ट आलेले आहेत माझ्याकडे, त्यामुळं मी खूपच नाराज होती आणि मी वापस केलेले प्रोडक्ट, पण हे प्रोडक्ट आहेत ना एकदम बरोबर भेटलेले आहेत मला, एकदम पाहिजे तसेच. Wow, <laughs> not bad not bad. Bye bye friends, love you all. पैसा वसूल आहे यार, पैसा वसूल शूज आलेले आहेत यार. खरंच मला असं वाटलं का फोटोमध्ये एक दाखवतात आणि पाठवतात एक, पण या वेळेला ना माझे दोन्ही पार्सलला एवढे मस्त आलेले आहेत ना, जसे फोटोमध्ये आहेत ना तसे सेम आलेले आहेत. I am so happy, I am so happy, I am so happy.
I am so happy, I am so. हे रोज वापरण्यासाठी आणि हे रोज कधीतरी, सॉरी रोज नाही, कधीतरी हे वापरण्यासाठी आहेत. एकदम मॉडेल टाईप आहे की नाही? मॉडेल नाही, मला तर शूज सूट होतीलच. फ्रेंड्स, फटाफट जा आणि शूज ऑर्डर करा. तुम्हाला जर हवे असतील असे शूज, खास करून हे किंवा हे दोन्हीपैकी तुम्हाला कुठला आवडला असेल तर पटकन जा आणि मिशोवरून ऑर्डर करा शूज. जाम भारी आहेत, मी तर जाम खुश आहे यार खरंच. आणि एकदम याचं वजन पण ना एकदम हलकं आहे, अजिबात वजन नाही आहे. चालायला एकदम कम्फर्टेबल आहे, भरपूर म्हणजे भरपूरच कम्फर्टेबल आहे. आणि एकदम ना असं पॉलिश केल्यासारखे शूज आहेत, असं नाही का त्यामध्ये काही असं नाही का कुठले कुठले एकदम वजन असतो, असं हिल्स वगैरे असते त्यामुळं भरपूर वजन असतं, पण याच्यामध्ये अजिबात वजन नाही आहे, एकदम कम्फर्टेबल आहेत. मला तर खूप आवडले यार खरंच. आणि हे सुद्धा फटाफट ऑर्डर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी हा व्हिडिओ एकदम शॉर्टच बनवणार आहे, एकदम छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळं लाईक शेअर सबस्क्राईब करा. Okay, bye.